हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तर सासरच्या सुट्ट्या संपलेल्या आहे आणि मी आले आहे माझ्या घरी. आणि घरी आल्यावर घराची अवस्था बघून काय करू आणि काय नको असे झाले. तुम्हाला पण दाखवते. तर आता तुम्ही ड्रेसिंग आपले माझ्या समोरचा टेबल आहे जो हॉलमधला, त्या टेबलवरची धूळ तर तुम्ही बघितलीच. बेसिंगची अवस्था बघा, पूर्ण व्हाईट व्हाईट बेसिंग हे सगळं असं काळं काळं झालेलं आहे. परत ड्रेसिंग टेबलवरची धूळ बघा. काय ना, म्हणजे काही समजतच नाही की जायचं की नाही जायचं गावाला. गावावरून आल्यानंतर ही प्रचंड अशी धूळ, सर्व काही घराचे काने कोपरे झाडून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सारा हा कचरा निघालेला आहे. आता तुम्ही सांगा बरं, 8-10 दिवसासाठीच गावाला गेलेले, मग घरी कोण हा कचरा करायला? तरी सगळे घरातले काने कोपरे झाडल्यानंतर असं वाटत होतं ना मला की मी महिनाभर जसं काही घरच झाडलेलं नाही अशी फिलिंग्स येत होती मला. बापरे, घराची अवस्था बघून आहे ना असं वाटत होतं मी का गेले गावाला आणि कशासाठी सुट्ट्यांसाठी माहेरी गेले असं झालेलं. माहेरच्या सुट्ट्यांचे ब्लॉग तर तुम्ही बघितलेच असणार आहे माझे, किती सारी मजा मस्ती आराम केलेला आहे. आणि घरी आल्यानंतर ती मजा मस्ती आराम हा सगळा कचराद्वारे निघतोय माझाला. तर चला आता मी सर्व काही घर झाडून घेतलेलं आहे आणि घर पूर्ण कानेकोपरे झाल्यानंतर बघू शकता तुम्ही किती सारा असा कचरा निघालेला आहे. आणि मग त्यानंतर घेतलं सगळं घर झाडून झाल्यानंतर घेतली मी बॅग अनपॅक करायला. तर गावावरून आल्यानंतरचे जे बॅगेमधले जे कपडे ते सर्व बाहेर काढून घेतले, कारण की माझ्या कपाटामध्ये ना जागा कमी असल्यामुळे मी ज्या काही साड्या वगैरे आहे ना त्या सर्व काही बॅगेमध्येच ठेवत असते. 3 बॅगा आहेत माझ्या, तर त्या बॅगांमध्येच मी साड्या वगैरे ठेवत असते. तर आता हा पसारा बघा, घर वगैरे झाडून झाल्यानंतर कपड्यांचा असा प्रचंड पसारा गावावरून आल्यानंतर झालेला आहे. तर मग आता मी ह्या साड्या ज्या आहेत त्या बॅगेमध्ये छानपैकी रचून घेते. एका हातात मोबाईल असल्यामुळे मी साड्या अशा पद्धतीने ठेवते आहे, पण असं कोणी म्हणू नका की साड्या नुसतेच कोंबते म्हणून. तर बॅक कॅमेरा मी व्यवस्थित सगळ्या साड्या ह्या छानपैकी अशा रचून घेतलेल्या आहे. आणि सांगितल्याप्रमाणे की कपाटामध्ये माझ्या थोडीशी कमी जागा आहे ना, त्यामुळे तर मग सगळं शॉर्ट आउट केल्यानंतर कपडे धुवायचे कपडे वगैरे बाजूला काढल्यानंतर आता बघा हे कपडे, किती सारे कपडे हे साचलेत, बाप रे बाप. म्हणजे घर तर आवरायचं तर आहेच आहे, पण कपड्यांचा ढीग पण बघा किती झालेला आहे. सगळे काही कपडे मला गावावरून आल्यानंतर हे सगळे कपडे आता मशीनला लावून धुवायचे आहे. शक्यतो मी मशीनचा कमीच वापर करते, पण एवढे सारे कपडे बघितल्यानंतर मशीन तर लावणं गरजेचंच आहे. तर चला आता सगळं काही खराब मी तुम्हाला दाखवले, घर किती घाण झालेलं आहे. तर मला काही बसवणार नाही आलेले, तर मी रात्रीच होते, पण मग रात्री आल्याला थोडी ना मी कामाला लागू शकते. मग दुसरा दिवस उगलेला आहे आणि मला असं झालं मी माझं घर कधी स्वच्छ करते.
तर मी सर्व काही रॅकवरची भांडी आता घासायला काढते आणि माझा आजचा क्लिनिंगचा ब्लॉग हा होणार आहे. भरपूर जणींची कमेंट पण होती, खूप साऱ्या म्हणजे cleaning ब्लॉग मी घेऊनच आलेली नव्हती, तर म्हटलं चला आज तुमच्यासोबत क्लिनिंगचा ब्लॉगसुद्धा आपण शेअर करूया. घरातील कचरा धूळ पाहून आलाय खूप कंटाळा मला. माझ्या घरातील धूळसुद्धा माझ्यावर प्रेम करते, किती झटकली तरी ती पुन्हा पुन्हा येऊन बसते. वा वा वा, मला तर याच्यावर कविता सुचली. कवितेच्या दोन ओळी का होईना पण सुचल्या असं वाटतंय. माझ्या घरातील धूळसुद्धा माझ्यावर प्रेम करते, कितीही झटकली तरी पुन्हा पुन्हा येऊन बसते. <laughs> हो की नाही? घर म्हणजे प्रत्येक गृहिणीच्या जिव्हाळ्याचा विषय. त्या घरातील प्रत्येक वस्तू तिच्या हृदयाच्या खूप जवळ असते. बाईशिवाय घराला घर पण नाही. त्या असतात फक्त चार भिंती. पण जेव्हा घरातील स्त्री त्या म्हणजे घरात आपल्या हाताच्या स्पर्शाने घर स्वच्छ करते ना, तेव्हा घर छान पद्धतीने सजवते. या सर्व गोष्टी करून जेव्हा ते घर प्रसन्न दिसते ना, तेव्हा त्या चार भिंतींना घरपण येते, असं तरी मला वाटतं. म्हणूनच आजचा माझा जो थंबनेल असा होता, बाईशिवाय घराला घरपण नाही. काय वाटतं तुम्हाला? तर बघा आता माझी पूर्ण लोखंडाची रॅक ही सगळी साफ करून झालेली आहे आणि धूळ बघू शकता तुम्ही. सॉरी, लोखंडाची रॅक साफ नाही झाली, त्यावरचे भांडे सगळे क्लीन करून झालेले आहे आणि रॅक आत्ता मी साफ करायला घेतलेली आहे. ते धूळ बघू शकता तुम्ही. आणि ही धूळ काही 8 दिवसात नाही साचलेली, म्हणजे महिन्यातून एकदा मी cleaning करतच असते ना. तर गावाला जाण्याच्या आधी मी काही क्लीन केलेलं नव्हतं, म्हणजे ऑलमोस्ट महिना झालेला आहे मला हे सगळं cleaning करायला. मग गावावरून आल्यानंतर कसं ना खूप असं अनइझी फील होत होतं, खूप खराब खराब असं धूळ धूळ वाटत होती सगळीकडे. म्हटलं चला बाबा पूजा लागा कंबर कसून कामाला. आणि अशा प्रकारे माझी लोखंडाची रॅक तर एक साफ झालेली आहे. आणि प्रॉब्लेम असा झाला आहे की बाहेर आहे ना उन्हाचा बिलकुल पत्ता नाही आहे, म्हणजे ऊनच नाही पडलेलं, कारण झाले आता पावसाळ्याचे दिवस सुरू, हवा वगैरे सुटलेली आहे. पण म्हटलं आता याचा विचार करत बसले तर माझं सगळं काही घर आवरायचं राहून जाईल, रॅकवरची भांडी घासायची राहून जातील. म्हणून मी काही आता उन्हाची वाट बघत बसलेले नाही आहे. डबे जसे सुकतील तसे पण एक कॉटनचं स्वच्छ कपड्यांनी मी ते व्यवस्थित पुसून घेईल, कारण त्याच्यामध्ये मला भरायचा आहे किराणा आणि किराणामध्ये आपल्या डाळी साळी याला बुरशी लागते ना, तर त्यामुळे मग कॉटनच्या कपड्यांनी मला स्वच्छ भांडी अशी ती पुसून घ्यावी लागणार आहे. तर चला लोखंडाची रॅक तर आता साफ झालेली आहे, तुम्ही बघितलीच. आता आले मी स्टीलच्या रॅककडे. दोन दोन रॅक आहे, दोन दोन रॅकवरची ती भांडी घासायचा अतिशय कंटाळा येतोय, पण आता त्याला पर्याय नाही आहे, घासावी तर लागणारच आहे. बघा बघा समोर बघा तुम्ही किती सारी धूळ साचलेली ना. तर आता मी एका प्लेटमध्ये डिशा ठेवून, म्हणजे हा प्लेट ठेवून, मोठ्या एका प्लेटमध्ये छोट्या प्लेट ठेवून त्यावरती सगळ्या काही डाळी साळी उरलेल्या आहे त्या सगळ्या काही खाली करून घेते आणि ह्या प्लास्टिकच्या बरण्या वगैरे पण सगळं काही घासून घेते. मी ठरवलं होतं की किराणापुरतेच भांडे घासेल, म्हणजे ज्या वस्तू किराण्याच्या मला ज्या भांड्यांमध्ये भरायच्या किंवा ज्या डब्यांमध्ये भरायच्या आहे तर त्याच वस्तू क्लीन करून घेते आता, कारण ऊन नाही आहे ना त्यामुळे. पण असं होतं का कधी, आपण एक भांडं काढलं की दुसऱ्या भांड्याला आपला हात लागतो, जाऊ दे बाई एवढं तर घासून घेऊया, जाऊ दे बाई तेवढं तर घासून घेऊया, असं तर होतंच ना. माझ्यासोबत तर होतंच बरं का. मी समजा विचार केला ना की जाऊ दे एकच रॅक साफ करते आज, एकच रॅकवरची भांडी घासते, पण नाही, असं कधीच होत नाही. दुसरी रॅककडे बघितलं ना की असं वाटतं अरे ही रॅक तर किती स्वच्छ दिसते आणि दुसरी रॅककडे बघून अजून जीव कसं तरी होतो, कसं तरी वाटतं नाही का. म्हणून मग दोन्ही रॅकवरची भांडी मी घासायला काढलेली आहे. तर थंबनेलवरचं माझं जे दिलेलं आहे ना, मी जे कॅप्शन म्हणजे जे थंबनेलवर लिहिलेलं आहे की बाईशिवाय घराला घर पण नाही, तर आज मला खरंच ना काम करता करता खरंच जाणवलं असं. मी नेहमी नेहमीच गावाला जाते, असं काही नाही की उन्हाळ्याच्या सुट्ट्या माझ्या गावीच असतं, असं काही नाही आहे. मी ह्या वर्षीच खरं तर गावी गेले आणि ते पण 8 दिवसांसाठी. म्हणून 8 दिवसानंतर आल्यानंतर माझी घराची मी अवस्था बघितली ना, तर म्हटलं पूजा काय घराची अवस्था झाली ना. तर मग आता ते स्वच्छ वगैरे करून घेतल्यानंतरच मला असं जाणवलं की खरंच बाईशिवाय घराला घर पण नाही आहे आणि बाईचा हात फिरल्याशिवाय घर कधीच स्वच्छ होऊ शकत नाही असं तरी वाटतंय मला. असतील आपले पुरुष मंडळीसुद्धा स्वच्छतेचे असतात, काही पुरुषांना खरंच स्वच्छता खूप आवडत असते, पण जेवढी स्वच्छता एक स्त्री ठेवते ना तेवढी डेडिकेशनने जेवढी स्वच्छतेसाठी ती झुरत असते किंवा काम करत असते ना, तेवढं मला नाही वाटत पुरुष करत असतील. जरी पुरुष मंडळी माझा हा व्हिडिओ बघत असतील तर मला माहिती आहे लाईक नाही करणार माझ्या व्हिडिओला, पण जे सत्य ते सत्य आहे, हो की नाही. तर चला आता ती रॅक पण माझी साफ झालेली आहे आणि आता स्टीलच्या रॅकवरचे हे जे कवर्स आहे ते फक्त आता पुसून वगैरे घेते छान ओल्या कपड्याने. आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये, क्लिनिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या जे कवर्स बनवले त्याबद्दल मी तुम्हाला सांगितलेलं आहे की ह्या कवरचा फायदा खरंच होतो. तुम्ही बघितलं की किती सारी धूळ होती, पण एक ओला कपडा फिरवला ना त्याच्यावरून की पुसून घेतलं ना ओल्या कपड्याने की अतिशय अशी चकाचक अशी आपली रॅक होत असते. तर आता तुम्ही म्हणाल की फक्त ओल्या कपड्याने रॅक पुसून घेते, धुवून वगैरे घेत नाही, तर त्याचं कारण तुम्हाला मी सांगितलं की बाहेर पडलं आहे आभट आणि आभट पडल्यामुळे मी सारी डीप क्लीन करत बसणार नाही आहे, कारण की सुकायला पण आपल्याला उन्हाचं म्हणजे बाहेर नाही आहे ऊन, त्यामुळे. तर चला आता अशा पद्धतीने माझं सगळं काही क्लीन झालेलं आहे आणि मला आता भरायचा आहे किराणा. तर आता हा किराणा वगैरे मी भरून घेते. बापरे, चला आता किराणा वगैरे सुद्धा सगळं भरून झालेलं आहे, त्याचं काही व्हिडिओ शूट करत बसले नाही आहे. किराणा वगैरे तुम्ही बघू शकता बरण्यांमध्ये गेलेला आहे आणि अशा प्रकारे माझी रॅक अशी अतिशय अशी सुंदर दिसते. मन असं माझं प्रसन्न होतं आहे माझी रॅक बघून, माझं किचन बघून, माझा हॉल बघून. आत्ता कुठे वाटते आहे की मी माझ्या घराला घर पण आणलेलं आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.